पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची विधिवत पूजा करून या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी शेकडो समाजबांधवांची उपस्थिती होती.
आज हिंदू धर्म रक्षणी राष्ट्रमाता अहिल्याबाई देवी होळकर यांच्या तीनशे तीनशे त्रिशताब्दी दिन निमित्ताने आज जयंती निमित्ताने आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, चेतननगर ते भव्य स्मारकपर्यंत या समाजाने समाजाचे सर्व अध्यक्ष, सर्व बांधव सर्वांना मी जय महाराज करतो. त्या आज सर्व जनतेस सांगू इच्छितो की आज नांदेडमध्ये भव्य दिव्य अहिल्यादेवी होळकर यांचा स्मारकचं काम चालू आहे. त्या निमित्ताने आज जे जयंती आहे त्या निमित्ताने बरेच काही कार्यक्रम, शिबिराचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आज या चेतननगर ते स्मारकपर्यंत पा पाययात्रा, स्मारकपर्यंत पाययात्रा सगळे समाज बांधव जाणार आहे. त्या निमित्ताने सर्वांना मी सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो.
अहिल्याबाई होळकर या जयंतीनिमित्त आज आपण डीजे मुक्त रॅली काढत आहे. रॅली निघाली आहे. त्यामध्ये आपण घोडे असतील, बँड असेल आणि जे काही हे असतील आपण जसं की हलकीवाले असतील, त्यांचे आतापर्यंत सगळे शोभायात्रा निघाली आहे आणि याच्या पुढे आता यात्रा संपली असं मी सांगत आहे. कॅम्प आहे आणि अन्न वाटप आहे, याच्यामध्ये बरेचसे कार्यक्रम केलेले आहेत. आपण चेतननगर ते आपला जे झेंडा चौक व्ही I P road आहे तिथे आम्हाला स्मा स्मारकाला जागा दिलेली आहे, तिथपर्यंत आपण जे जयंती आपण पैदल रॅली काढत आहे.